तर हा आहे झुकिनीच्या लागवडीचा पार्ट टू. रानातले सगळे ठिबक उचलून, पायपा उचलून आम्ही बाजूला टाकल्या, नांगरट करून घेतली आणि त्यानंतर रोटावेटर फिरवल्यानंतर हा व्हिडिओ काढलेला आहे, कारण नांगरटीच्या दिवशी मी ऑर्डरला बाहेर होते. तर अशा पद्धतीनं आपल्या रानाची मशागत करून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणतंही पीक लावा, रान व्यवस्थित झालं पाहिजे आणि असायला पाहिजे, तेव्हा ते पीक चांगलं येतं. तर आता तुम्हाला दिसतंय हातामधल्या मातीमध्ये की शेणखत खूप कमी आहे, म्हणजे नाहीच आहे, ह्या रानात जास्त टाकलं नाही कधी शेणखत. त्यामुळं आता आपण झुकिनी लावताना जेव्हा आता बेड तयार करून घेतोय तेव्हा आपल्याला बेड तयार झाल्यानंतर एक दिवस पूर्णतः उन्हामध्ये बेड वाळवून दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्या बेडवरती आपल्याला शेणखत अंथरून घ्यायचे, टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ड्रीपच्या नळ्या अंथरायच्यात. तर अशा पद्धतीने हे संतोष भाऊजी आले होते आपल्या शेतामध्ये बेड टाकून देण्यासाठी. व्यवस्थित काम असतं त्यांचं परफेक्ट, त्याच्यामुळं काही विषयच नाही, बेड एकदम छान आले. आणि मी आणि बंट्या जे आम्हाला दोघांना रानातलं काहीच माहिती नाही, तर आम्ही दोघं निरीक्षण करतोय.
चार्ली नाही आला कारण चार्लीला आपल्या
पिल्लं होणार आहेत त्यामुळे चार्ली आलेला नव्हता. तर अशा पद्धतीनं या बाजूला आपण कांद्यासाठीच्या सऱ्या ओढून घेतलेल्या आहेत, कांद्याची रोपं आपण लावणार आहोत. आणि पलीकडच्या बाजूला एकदम पलीकडच्या कोपऱ्यापासून अलीकडपर्यंत बेड टाकणार आहोत. तर हे बेडचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी जे सऱ्या टाकून घेतल्या त्याचं जे लावलेली होती फळी नांगरटाची ती काढून घ्यावी लागली आणि त्यानंतर बेडची फळी बसवावी लागली. आणि अशा पद्धतीनं ह्या फळ्या बसवून त्यानंतर त्याला एक मध्यभागी दोरी बांधली, त्यामुळं असं झालं की एकदम छान पद्धतीचे सपई बेड झाले तयार. तर आम्ही बेड टाकेपर्यंत उभे होतो कारण आम्हाला टेपने माप घ्यायचं होतं. आपण दोन बेडमध्ये पाच फुटाचं अंतर सोडतोय, म्हणजे या बेडचा सेंटर आणि त्याच्या शेजारच्या बेडचा सेंटर याच्यामध्ये बरोबर पाच फुटाचा अंतर भरेल अशा पद्धतीनं आपण हे बेड घातलेले आहेत. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि भविष्यात कधी झुकिनी लावण्याचा प्रयत्न करताय किंवा कोणतेही एक्झॉस्टिक पीक लावताय तर अशा पद्धतीनं हे बेड तयार करून घ्या. हा शेवटचा बेड किंवा ह्याच्या शेजारचा बेड आपण वापरणार नाही आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे भावकी बाराची असते आणि त्यामुळे औषध जर कुणी मारलं त्यांच्या वरच्या रानामध्ये, ताल त्यांची आहे, तर ते आपल्या शेतामध्ये दुष्परिणाम होईल. त्यामुळे आपण हे दोन बेड शिल्लक ठेवून त्याच्यानंतरच्या तिसऱ्या बेडवरून पेरणी करणार आहोत किंवा लावणार आहोत. मल्चिंग अंथरायचा आहे. तत्पूर्वी आता हे जे बेड तयार झालेत हे एक दिवस उन्हामध्ये पूर्णपणे सुकू द्यायचेत, म्हणजे ह्याच्यातील उष्णता सगळी बाहेर येते आणि मग दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण याच्यामध्ये शेणखत टाकणार आहोत. प्रत्येक बेडवरती शेणखत गेलं पाहिजे, त्याचाही व्हिडिओ मी पोस्ट करेल. आणि शेणखत टाकल्यानंतर त्याच्यानंतरची प्रोसिजर आहे की ड्रीप टाकायचे. आता ड्रीप टाकण्याच्या अगोदर सांगते की आमचा ट्रॅक्टरचा व्हिडिओ जो कोणी बघितला असेल मुरघास करतानाचा, तर ह्याच शेतामध्ये अडकला होता आणि त्यामुळं ट्रॅक्टर जेव्हा पाण्यातून गेला तेव्हा आमच्या शेतामध्ये जे कनेक्शन आलं होतं पाण्याचं त्याचा पाईप फुटलेला आहे.